नवरा घरातलं काय काम करतो, असा प्रश्न अनेकदा बायकांना विचारला जातो. इकडची काडी तिकडे करत नाही, ते घरातील सर्व काम नवराच करतो, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. यातला मजेचा भाग सोडून दिला तरी घर सांभाळणं एकट्या बाईची जबाबदारी ही विचारसरणी थोडी का होईना मागं पडली आहे. बऱ्याच कुटुंबात घरातले पुरुषही आता जमेल तशी घरकामांची जबाबदारी उचलत आहेत. याला ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनकही अपवाद नाहीत. त्यांनाही घरातली कामं करायला खूप आवडतात. ही काही इकडून तिकडून आलेली ऐकीव बातमी नाही. एका मुले मुलाखतीत खुद्द ऋषी सुनक यांनीच आपल्याला घरातली कोणती कामं करायला आवडतात आणि आपण कोणती कामं स्वतःहून करतो हे सांगितलंय. त्याला त्यांची पत्नी अक्षता मूर्ती यांनी देखील दुजोरा दिला आहे. ब्रिटनमधील ग्रेझिया मॅगझिन देशातील उच्चभ्रू दाम्पत्यांची मुलाखत घेते. त्यात घरातल्या कामात कोण कसली जबाबदारी उचलतं याबद्दल त्यांना बोलतं केलं जातं. नुकतीच या मॅगझिनने ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक आणि त्यांची पत्नी अक्षता मूर्ती यांची मुलाखत घेतली. यात ऋषी सुनक यांना घरातलं कोणतं काम करायला आवडतं असा प्रश्न विचारला असता गादी आवरणं सांगू की डिशवॉशमध्ये भांडी टाकणं सांगू अशी सुनक यांची द्विधा अवस्था झाली होती. झोपताना अंथरूण पांघरूण घालणं आणि उठल्यानंतर गादी आवरणं हे आपलं अतिशय आवडीचं काम असल्याचं सुनक यांनी सांगितलं. झोपायला गेल्यावर गादी जर अस्ताव्यस्त असेल तर सुनक यांची चिडचिड होते. गादी आवरलेली नसेल तर ते बेचैन होतात. इतके की कार्यालयातून घरी येऊन गादी आवरून ते परत कार्यालयात जायलाही कमी करत नाहीत. हे सांगताना सुनक यांनी आपल्या पत्नीची एक जुनी सवयही यावेळी सांगितली. पूर्वी अक्षता यांना गादीवर बसून खाण्याची सवय होती. पण नंतर त्यांनी आपली ही सवय प्रयत्नपूर्वक बदलली. झोपण्याआधी गादी टाकणे, उठल्यानंतर गादी आवरणे या कामांसोबतच सुनक यांना डिशवॉशमध्ये भांडी धुवायला टाकणंही फार आवडतं. हे काम समजा अक्षदा किंवा इतरही कुणी केलेलं असलं तरी सुनक डिशवॉशमधील भांडी पुन्हा उलटसुलट करतातच. सुनक यांना स्वयंपाक करायलाही खूप आवडतो. पण तो करायला मात्र त्यांना अजिबात वेळ मिळत नाही. तरीही ही हौस आपण शनिवारी सकाळचा नाश्ता तयार करून भागवतो असं ते सांगतात. आपल्या दोन मुलींनी घरातल्या कामात मदत करावी असं अक्षदा सांगतात. आपण कुटुंब म्हणून राहतो, त्यामुळे सगळ्यांनी मिळून काम करायलाच हवीत असं त्यांचं म्हणणं आहे.
ही काम करण्यासाठी मुलींना प्रलोभनं दाखवणं, काम केलं म्हणून बक्षीस देणं हे प्रकार आपल्याला आवडत नाहीत. हे काम ऋषीचं, असं अक्षता म्हणतात. अभ्यास सोडून इतर सर्व बाबतीत कडक शिस्तीचे बाबा असलेले ऋषी सुनक आपल्या मुली जेवणाआधी तयारी करतात, जेवणानंतर टेबल आवरून ठेवतात हे आनंदाने सांगतात. पण कुत्र्याला बाहेर फिरायला घेऊन जायला त्या कंटाळा करतात, यावर ते नाराजी व्यक्त करतात. त्यांनी थोडा जास्त वेळ कुत्र्याला बाहेर फिरायला न्यायला हवं ही सुनक यांची मुलींकडून अपेक्षा आहे. अक्षता मूर्ती यांना वाचनाची प्रचंड आवड आहे. पण वेळेअभावी आपल्याला पुस्तकं वाचायला मिळत नाहीत ही सुनक यांची खंत आहे. घरी आल्यावर दिवसभराच्या कामाने आपण इतके शिणलेलो असतो की तो घालवण्यासाठी आपण थोडा वेळ टीव्ही लावून त्यावर फ्रेंड्स ही सीरिज बघत बसतो. ही सीरिज कितीही वेळा पाहिली तरी आपल्याला जुनी वाटत नसल्याचं सुनक सांगतात. पंतप्रधानपदाची जबाबदारी असलेला माणूस घरातल्या इतक्या कामांमध्ये मदत करतो, पुढाकार घेतो हे पाहून आजवर घरकामात मदत करायला नाक मुरडणाऱ्या पुरुषांनाही यानिमित्ताने कदाचित प्रेरणा मिळेल. ते सुनक बघा, पंतप्रधान असूनही घरातली कामं करतात, नाहीतर तुम्ही, असा टोमणा ब्रिटनमधल्या महिला आत्ताच आपल्या पतीला देऊ लागल्या आहेत. मुलाखत की निवडणुकीची तयारी? ब्रिटनमधल्या उच्चभ्रू लोकांच्या मुलाखती घेण्याच्या ग्रेझिया मॅगझिनच्या या कार्यक्रमात निवडणुकीच्या काळात पंतप्रधान आणि त्यांचे जोडीदारही सहभागी होतात. निवडणुकीच्या तोंडावर लोकांमध्ये आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी ऋषी सुनक आणि अक्षता मूर्ती यांच्याप्रमाणेच याआधी थेरेसा मे, बोरिस जॉन्सन या पंतप्रधानांनीही आपल्या जोडीदारासमवेत घरातल्या कामांमधल्या मुलाखती दिल्या होत्या आणि त्या गाजल्याही होत्या.